सेना भाजपा आरपीआय महायुतीचा, शिवसेना भाजपा आरपीआय शेकाप महायुतीचा. 2026 रोजी जिल्हा परिषद पंचायत समिती प्रभागाच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने मी राहुल प्रल्हाद दाळिंबकर, आमचे सर्व सहकारी जनतेला, रिपब्लिकन पक्षाच्या जनतेला जाहीर विनम्र आवाहन करतो. आपल्या मित्र पक्षाचे जे जे उमेदवार ज्या ज्या प्रभागामध्ये, कर्जत तालुक्यामध्ये 6 ठिकाणी जिल्हा परिषद वार्ड आणि 12 ठिकाणी पंचायत समिती, ज्या ज्या ठिकाणी आपले महायुतीचे उमेदवार आहेत त्या त्या ठिकाणी सर्व रिपब्लिकन पक्षाच्या भीमसैनिकांनी जिथे धनुष्यबाण निशाणी असेल त्या ठिकाणी धनुष्यबाणाला आणि ज्या ठिकाणी कमळ निशाणी असेल त्या ठिकाणी कमळाला सर्व कार्यकर्त्यांनी मतदान करणं अत्यंत गरजेचं आहे. आत्ताची निवडणूक ही अत्यंत अटीतटीची असून पुन्हा एकदा कार्यकर्त्यांना आवाहन करतो, ही निवडणूक माननीय आमदार थोरवे साहेब व माननीय सुरेशजी लाड साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली जाते. त्यांच्या नेतृत्वाला विश्वासाला पात्र राहण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एका दिलाने एका जुटीने येणाऱ्या निवडणुकीमध्ये 6च्या 6 जिल्हा परिषद वार्ड आणि 12 पंचायत समितीच्या कार्यकर्त्यांना, जे पंचायत समिती उमेदवार आहे त्यांना निवडून द्या असं मी जाहीरपणे विनम्र आवाहन सर्व कार्यकर्त्यांना करतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र. धन्यवाद. शिवसेना भाजपा आरपीआय शेकाप महायुतीचा. आठवले साहब आगे बढ़ो, आठवले साहब आगे बढ़ो, महेंद्र महेंद्र थोरवे साहब आगे बढ़ो, सुरेश लाड आगे बढ़ो. धन्यवाद.